बराच उशीर झालाय.
कोण बाई येऊन बसली इथं अशी?
मला नाही माहित कोण आहेत.
बाई चोर बीर तर नाही ना? ते आता सुटलेत बघ ना, सगळं बघून जातं कोणाचं घर कुठं आहे, काय कुठं ठेवलंय.
हा.
मला तीच वाटते ही बाई.
नाही, मला नाही वाटत पण.
कसं काय वाटत नाही? सोनं नाणं पण घातलेलं आहे.
असू शकतो. सोनं नाणं तर आहे बरं का. विचारतोच.
विचारू का?
विचार.
ओ,
का बरं
इथं का बरं बसले तुम्ही?
बसले मी? का बरं, का बरं विचारायचं?
का बरं म्हणजे हे का बसायची जागा आहे का?
हा, बसले, बसायची जागा नसली तरी पण बसले मी.
अहो पण मध्येच कुठे इथं वाचता तुम्ही?
हा.
तुम्हाला काय त्रास आहे? एवढा मोठा रस्ता आहे ना.
कोण आहेत तुम्ही, कुठले आहेत तुम्ही, नाव काय तुमचं?
अरे यांच्यासारखे बाया काय करता माहिती का? सोसायटीत येता आणि नजर ठेवता यात त्याच्या घरी कोणाची इथं काय आहे कसं आहे ते बरोबर नजर ठेवून मग चोऱ्या माऱ्या करतात ह्या.
हा, त्यामुळेच आपल्या इथं 4-5 वेळा चोऱ्या झाल्या सोसायटीत.
मग
काही बी नको आळ घेऊ. बसले होते मी इथं, गावाकडून आले, मला कळलं नाही वर जायचं,
आळा घेऊ काय?
पण तुमच्या अवतारावरून तेच वाटतंय आम्हाला.
बसले मी इथं.
बरं तुम्ही कोण आहेत, कुठले आहेत ते बी सांगा ना, किती वेळाच आम्ही विचारतोय तुम्हाला तर.
तुम्ही चोरटेन बामठेन म्हणले, मग तुला काय सांगायची?
मग असतानाच.
काय सांगायचे म्हणजे? बघ ना, सोनं नाणं सुद्धा खोटं घातलेलं असेल त्यांनी माहिती का, दाखवण्यासाठी नाही का आम्ही लय चांगल्या घरचे, डाऊट येऊ नये म्हणून कोणाला.
हा, कोणाला डाऊट येऊ नये म्हणून.
सांगता का नाही कुठले आहे तुम्ही, इथं काय करताय?
इथं काय करता? बसले मी इथं.
पण असंच बसू शकत नाही ना तुम्ही, अनोळखी ठिकाणी येऊन तुम्ही डायरेक्ट असं कसं काय बसताय?
का बरं?
अहो आता तरी चोऱ्या माऱ्या करायचं बंद करा, चांगले धंदे करा आता तरी. चला जा इथून आता, नका थांबू इथं लय वेळ.
जा जा ना आता.
जा ना.
काय वाटतंय बाई, काय झालं?
मी आले इथं बसले, यांनी इतका पावर हाकलून द्यायचं केलं त्यांनी.
हा,
चोर चोरटे तर असे
तुमचा काय संबंध आहे याला हाकलून द्यायचा?
अहो तहसीलदार बाई ते इथं बसल्या होत्या म्हणून आम्ही विचारलं त्यांना.
आणि मग हाकलून द्यायचं का लगेच?
नाही नाही, पण त्या काय बोलना पण गेल्या ना.
तू तुझ्या आई जर इथं बसला असेल तर हाकलून दिला असता का तिला?
नाही, चुकलं आमचं.
चुकला ना, जरा नीट राहत जा आणि मोठ्या माणसाशी कसं वागते जरा नीट वागत जाय. तुझ्या घरच्यांशी तुला ना लय दुसऱ्यांशी असं वागायचं ना, घरच्यांशी मोठ्या माणसांशी वागत जायचं पहिलं.
चोरटे पर कानातल्या पर्यंत ह्याच्यापर्यंत गेली ती.
चोरटे बिटे चोरटे दिसतात त्या. तुम्ही त्यांच्या राहणीमानावर जाऊ नका, तुम्हाला सांगते मी. माझी बदली इथं झाली, त्यांना माहित नाही गावाकडून कसं यायचं आणि कुठे यायचं, त्यांना हे नवीनच आहे, त्याच्यामुळे ते इथं आले ना. आणि मी म्हणले त्याला थांबा जरा वेळ, मी वरून येते खाली. तोपर्यंत याने 2 मिनिटं बसले. तर तुमचं काय झालं? तुमच्या घरात येऊन बसले होते का त्या?
चुकलं मॅडम आमचं, आम्हाला माहित नव्हतं ते तुमच्या सासू आहेत म्हणून.
नाही, जर माझ्या सासू नसतील दुसरं कोणी असतं, तुम्ही त्यांच्यासोबत हेच वागले असते का?
तू जर 2 मिनिटं नसते ना आणि चोर म्हणून मला हाकलून दिला असतं यांनी.
कशा हाकलून देते? तुमचा संबंध काय इथं यांना बोलायचा?
अहो पण त्यांनी तरी म्हणायचं ना की मी तहसीलदार बाईंची आत्या आहे, सासू आहे काहीतरी.
काय म्हणायचं असं? म्हणजे त्यांनी येऊन त्यांनी सांगायचं का बाई मी याची आहे, मी त्याची आहे?
पण आम्ही त्यांना विचारलं होतं मॅडम, त्यांनी काहीच बोलले नाही म्हणून मग.
हा.
यांनी आलं की सुरू केलं.
तुम्हाला बोलायचं काय संबंध? तुम्हाला सांगायचं काय संबंध? तुम्ही कोण आहे इथले? कोण आहे तुम्ही? तुमच्या घरी आल्या होत्या का त्या राहायला? का तुम्हाला म्हणले होते बाई मला भाकर दे आणि मी तुमच्या घरी चोरी करायला आलेला असं म्हणलं होतं का? का तुम्हाला हे चोरी म्हणून ते इथं काही कोणतं काही चोरलं होतं का? त्यांनी त्यांच्या कपाळ पाटी लिहून फिरायचं का, का मी तहसीलदारची आत्या आहे म्हणून?
चुकलं मॅडम.
आणि काय रे, तू काय बोलत होता चुरटी चुरटी? तुझ्या घरच्यांनी संस्कार हेच दिलेले का तुला, का मोठ्या माणसाला कसं बोलावं, कसं नाही वागावं, कसं वागावं त्याच्याशी?
अहो पण त्या जर म्हटल्या असत्या की आम्ही तहसीलदार बाईंकडे आलोय तर मग आम्ही बोललोच नसतो.
मग मी तुला तेच म्हणले, यांनी सांगायचं का तोंडवर करून?
बरं मॅडम जाऊ द्या, चुकलं आमचं खरंच. मावशी चुकलं आमचं. याच्यानंतर
चुकलं नाही, हे बघा नीट सांगतो तुम्हाला, परत जर असे काय जर हे करताना दिसले ना तुम्ही तर तुला पण सांगते मी, नाहीतर मी पोलीस स्टेशन मध्ये कंप्लेंट करून टाकीन.
नाही जाऊ दे आता.
मग इथून बादड बिसन भरा डायरेक्ट ही सिटी सोडूनच जा मग.
तुम्ही पण चुकीचं बोलता, इथं चोऱ्या माऱ्या होत आहे ना, म्हणून आम्हाला वाटलं कुठून आल्या काय आल्या, म्हणून आम्ही
मग पहिल्यांदा
हा.
बोललो.
बघत जा कोण आहे काय नाही, आलेला डायरेक्ट चल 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 बोलू नका.
हा आता माफी मागतोय ना आम्ही पण मॅडम, खरंच आमचं चुकलं मावशी, आमचं चुकलं.
चुकला आमचा, माफी मागतो आम्ही दोघं पण.
हो.
त्याच्यामुळे गप बसले तुम्ही. यांनी तर किती बोलून घेतलं.
बरं जाऊ दे, चुकलं आमचं. याच्यानंतर चला आपण बाजारात जाऊ.
परत करा मग सांगते.
चला.
चला ते बाई घरी बघू, इकडे बॅग घेते, जड झाले असं.
चल.
तुम्ही बोलायचं ना त्यांना, कशाला ऐकून घ्यायचं तुम्ही?
आता लय बोलले ती मला चोरटेन हिन मा लुटून न्यायचं बाहेर केली त्यांनी मला.